नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अभिजित पवार.
तुम्ही कुठून आलात?
सुरूर.
सुरून. याचं नाव काय?
बावरे.
प्रत्येक मैदानात गुलालातच राहतो का?
हो.
आज कसं नियोजन आहे मग?
आज बुधकरांचा महाराज.
आता काल गटातील सामने झाले, गट सेमीफायनल काल झाले. त्यामध्ये कसं झालं पाया कसा काल?
दुसऱ्यात पळालो. दोन्ही फेरे सुट्टा निकाल.
सुट्टा निकाल. सेमीफायनलमध्ये कोणत्या तासावरून पाहिलेली?
7 नंबर सेमीत 4 नंबर तासानं पळालो.
कुणावर पायरा होता याचा?
महाराज.
महाराज.
मध्ये मुंबईवाल्यांचा कोंड.
कोणत्या खांदी पाहिला?
तो डावी खांदे पळाला.
डावी खांदी पाहिला. आता काल गटाचे सेमीफायनलचे सामने झाले आणि आज फायनलचा झाला. तुम्ही कसं मग काल आणि आज नियोजन केलं? संध्याकाळपासून कसं ठरलं मग तुमचं?
काय काय जायचं मैदानात आणि पळायचं.
नाही नाही, तुम्ही इथेच थांबलेला का?
नाही नाही, घरी गेलतो परत पाठीमाग मागायला.
माघारी आला. कसा फायदा होईल आज? आज फायनल घेतला त्यामुळे?
आता बैल पळायला सगळं होत आहे. मालकांना बोलून काय उपयोग?
नाही, पण त्याला फायदा कसा होईल? कारण की काल असं गरम अंग असतं त्यांचं
हा, आज विश्रांती आहे.
आणि एका दिवसाच्या विश्रांतीनंतर फायदा होईलच.
हा, परत पळतोय, फायदा होणार तो.
त्याचा खुराक काय होता?
प्रकार नेहमी शेंगदाणा पेंड, उडीद डाळ, मका भरार.
काल ठरवूनच आलेला का गुलाला गुलालात राहायचं म्हणजे राहायचंच?
प्रत्येक जण ठरवूनच येतो, पण शेवटी नशिबाच्या विसात लागते.
नशिबाची पण साथ लागते. तुमच्या टीममध्ये कोण कोण आहे?
आमच्या टीममध्ये शिवरेतले, सुरूमधले, बुधमधले एवढे गँग असते.
कधीपासून तुमच्याकडे आहे?
आमच्याकडे एक वर्ष झालं बैल माझ्याकडे.
त्याच्यात काय बघून तुम्ही घेतलेलं?
पळ बघून.
पळ बघून. बरं बरं. आधी कोणाकडे होता हा?
शिवरेतला बैल अमोल भोसले यांचा.
हम्म, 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 हम्म.
सांभाळाय माझ्याकडे असतो.
आज कसं वाटतंय मग? आज काय होईल? आज एक नंबर
आज एक नंबर होईल अशी आशा आहे.
आशा आहे.
हां,
तुमचं प्रेम जर त्याच्यावर आहेच, त्यामुळे एक नंबर तर तो काढेलच असे पण माझी पण अपेक्षा आहे. आणि हेच म्हणू की आज तो एक नंबर काढेल. आणि तुम्हाला आजच्या सामन्यासाठी भरपूर अशा शुभेच्छा. आणि तुमचे जे पुढचे पण सामने असतील भविष्यातील, त्याला पण माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद.